छत्रपती संभाजीनगर विभागीय क्रीडा संकुलनात कोट्यवधीचा घोटाळा करून पसार झालेल्या हर्षकुमार क्षीरसागर अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. दुसरीकडे तपास पथक त्यांच्या संपत्तीची चौकशी करत असून साताऱ्यात विकत घेतलेल्या प्लॉटपैकी एक प्लॉट वडिलांच्या नावे घेतला आहे. घोटाळ्यातील रकमेतून जीवन कार्यप्पा विदाडने देखील एक प्लॉट खरेदी केला आहे.
क्रीडा संकुलाच्या घोटाळ्याप्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर क्षीरसागरसोबत भ्रष्टाचारातील भागीदार यशोदा शेट्टी व तिचा पती जीवन यांना अटक करण्यात आली. मात्र आपल्यावर गुन्हा दाखल होणार असल्याची शक्यता लक्षात येताच हर्षकुमार पसार झाला. प्रेयसीसह वडिलांच्या नावावरदेखील त्याने साताऱ्यातील साठे स्कूल परिसरात फ्लॅट घेतला आहे. त्याच परिसरात जीवननेही एक फ्लॅट खरेदी केल्याचे आता चौकशीत उघडकीस आले. बुधवारी दिवसभर तपास पथकाकडून हर्षकुमार व जीवनने खरेदी केलेल्या फ्लॅट व आतील साहित्याचा पंचनामा सुरू होता. क्रीडा विभागातील अधिकाऱ्यांसह कंत्राटी कर्मचारी करणाऱ्या एजन्सीचीदेखील चौकशी होणार आहे. या सर्व मुद्द्यांवर पोलीस तपास करत आहेत.